हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे Bharatkshetraमध्ये. दरवेळेला आपण नवीन नवीन साड्या आणत असतो तुमच्यासाठी. तर आता पण आपण सेकंड फ्लोअर फर्स्ट फ्लोअरवरती आलेलो आहे. आपण दुसरा आणि खालचा फ्लोअर आपण बघणारच आहे नंतर. तर ह्या फ्लोअरवरती आपल्याला काय काय पाहायला भेटणार आहे तर बघूया. आणि आपण आलेलो आहे Bharatkshetra Dadar ईस्टला. तर आता तुम्ही ताई काय दाखवणार आहे आम्हाला नवीन?
नमस्कार, welcome to Bharatkshetra. मी आता तुम्हाला जे माझ्याकडे नवीन स्टॉक आले ते दाखवते.
काय काय आहे थोडक्यात नावं तरी सांगून द्या.
भरपूर सारे व्हेरायटीज आहे, जसं डोला सिल्क आहे, जसं बेसिक लुक आहे वर्कमध्ये, कॉटन्स आहे माझ्याकडे, भरपूर व्हेरायटीज आहे.
अच्छा, ओके, ह्या कॉटनमध्ये आल्या.
बेसिकली कॉटन सिल्क आहे, युनिक,
वाव, हे थोडं बारीक वर्क मध्ये.
कोणाला असं वेगळं काहीतरी हवं असेल, एकदम क्लासी लुक आहे, बनारसीमध्ये आहे.
बनारसीमध्ये आपण बघतो दरवेळेला. तर ही इथली स्टार्टिंग किती आहे फर्स्ट फ्लोअरवरची?
Five five four five five thousand या हां
five thousand पासून. ओके, आणि कसं स्टार्टिंग आहे या फ्लोअरवरती तरी ज्यांना घ्यायचं असतील?
या म्हणजे हां, कमीपासून आपल्याला बिलो फाईव्ह इथे आहे. फर्स्ट फ्लोअरला बिलो फाईव्ह, आपल्याला कमीपासून ते हायर रेंज तेवढेपर्यंत आपल्याला इथे
ओके, आणि ज्यांना जास्त अजून प्राइसची किंवा अजून सिल्कचे पाहिजे असतील तर आपल्याला खाली भेटते.
तर खाली आहे तुम्हाला अवेलेबल. हे सगळे हे बघा, लुक खूपच छान आहे, पूर्ण ओव्हरऑल साडी आहे. हे थोडंसं सिल्वर लुक दिलेलं आहे याला, म्हणून ही साडी तुम्हाला ओपन करून दाखवते.
वाव,
खूपच छान आहे, एलिगंट लुक आहे. जसे तुम्ही हे बघू शकता, थोडंसं बालुचेरी लुक आहे.
ही कशामध्ये? ओके, बालूचे.
हे साडी बघ,
या साईडला पदर करू आपण,
तर तुमच्यावरती लावत होते मी.
असा करू.
हम्म.
हे बघा, खूपच सुपर्ब साडी आहे, एकदम सुंदर कॉम्बिनेशन बघा त्याचं.
बघा पूर्ण मल्टी कलर आहे, म्हणजे त्यात आहे एक बेस कलर पण मल्टी कलर मध्ये फ्लावर आहे. याची रेंज कशी?
Five.
Five. Okay.
हे तुम्हाला असे वेगवेगळे कलेक्शन भरपूर आलेत आपल्याकडे. जसे हे एकदम लाईट वेटमध्ये सॉफ्ट, वेगळं काहीतरी.
ही कशामध्ये येते?
हे सॉफ्टमध्ये गडवाल लुक बोलतात त्याला. पूर्ण हे विविंग आहे, लाईट वेट.
अच्छा, सॉफ्ट मध्ये.
हे ऑर्गॅन्झामध्ये फॅन्सी लुक आलेला आहे आता सध्या नवीन.
अरे वा, ही तर मस्त आहे एकदम.
खूप छान पीस आहे,
ऑर्गेन्झामध्ये आपण दरवेळेला अलग अलग पाहायला भेटतात आपल्याला आणि ही पण आपल्याला पाहायला भेटते. आणि ही तर खूपच लाईट वेट आहे आणि इतकं सुंदर आहे ना.
खूप सुंदर साडी आहे,
यातलं वर्क बघा तुम्ही, एकदम मस्त छान पानांचं डायमंड मध्ये केलेलं आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे लाईट वेट आहे.
वेगळं काहीतरी आहे, खूप छान दिसते, डिसेंट.
याची कशी रेंज?
हे आपल्याला तेच चार साडेतीन चार हजार पर्यंत.
चार हजार, साडेतीन चार हजार.
हो, याच्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला कलेक्शन, कलर, डिझाईन, खूप सारे व्हेरायटी बघायला भेटणार.
ओके.
आणि जसं आपण म्हणतो आता जे नवीन आले आहेत पैठणी,
ही कॉन्ट्रास्ट मध्ये.
कॉन्ट्रास्ट पैठणी आहे आणि याला आपल्याला दिलेत हॅवी ब्लाऊज.
वाव.
हे बघा,
तर हे बघा, हे पूर्ण वर्क छान वर्क केलेलं आहे बघा हातावरती आणि पाठीवरती.
खूप सुंदर ब्लाऊज आहे. आता सगळ्यांना ब्लाऊज थोडेसे हेवी हवे असतात, तर ते स्पेशली कस्टमरसाठी बनवले गेले आहेत.
तर ते पण आहे आणि
हे साडी एकदम डिसेंट. हे स्लीव्ज आहे, नेक आहे, ते कलर कॉम्बिनेशन पण छान आहे.
सुंदर आणि कलर पण मस्त आहे एकदम. बघा फुल कलर मस्त, असं हातावर घेतल्यावरती छान वाटत.
बघा, खूप सुंदर दिसत.
लाईट वेटच आहे ही पण. ही पैठणीमध्ये
हो, पैठणी आहे वर्क मध्ये आपल्याला. तर जसं हे बघणार, बेसिक कोणाला थ्रेड वर्क वगैरे हवं असेल तर त्या हिशोबाने सोबर लुक दिले इथे, सिम्पल.
काठपदर नाही पाहिजे. हे मशीनचं वर्क आहे ना, पण
हा,
ही थोडी वेगळी साडी, काठपदर नाही, स्टोन नाही, काय नाही.
डिफरंट काहीतरी. हा, कोणाला असं वेगळं हवं असेल तर त्या हिशोबाने. एक ही बघा, जोधपुरी साडी, जोधपूर.
वाव, काय नाव आहे? जोधपुरी. आता ही बघा पूर्ण मध्ये प्लेन आणि पदर आणि काठ,
ह्याच्या फक्त तुम्ही कॉम्बिनेशनच खूप छान आहे ते बघा.
सुंदर, मस्त एकदम छान डिझाईन तुम्ही बघा जवळून, सुंदर.
कलर कॉम्बिनेशन डिझाईन एकदम एलिगंट आहे, वेगळं काहीतरी.
आणि मध्ये काहीच वर्क नाहीये, मस्त एकदम नरम चापून चुपून बसेल अशी साडी. दुसरी
आता ही एक बघा, हे आहे डोला सिल्क आपल्याला गोटापत्तीमध्ये. कलर बघा याचा एकदम खूप सुंदर पीस.
सुंदर साडी. हा पण कलर थोडा वेगळा आहे, सगळे आपण बघतो नॉर्मल कलर, हा थोडा वेगळा आहे.
नॉर्मल असतात हे, काहीतरी वेगळं आणि लुक पण वेगळं आहे. हे जरी आहे पुन्हा यूज वरती आहे डिपेंडेंट, सगळं गोष्ट डिफरंट डिफरंट आहे म्हणजे.
आता ही आहे एक फॅन्सी साडी, तुम्ही बघा खूपच सुंदर कॉम्बिनेशन आणि कलर आहे तो, एलिगंट लुक आहे.
त्यांना मॅचिंग होते.
<laughs> खूपच मस्त आहे.
<laughs> मस्त
फॅन्सी मध्ये डार्क शेड आणि हा शेड खूप कमी भेटतो, खूपच छान आहे कलर.
डार्क आहे, मस्तपैकी डार्क. तुम्ही अशा साड्या घालून फंक्शनलाही जाऊ शकता. काही
म्हणजे वेडिंग मध्ये पण आपण कोणाला काठपदर नको असेल तसं फॅन्सी पण नेसू शकतो वेडिंग मध्ये. खूप सुंदर साडी आहे, वेगळं काहीतरी डिसेंट.
खूप छान आहे.
आणि खोला ही एक साडी बघा,
ही काठापदरामध्ये कशात येते?
काटापदरामध्ये ट्रेडिशनल लुक, मऊ सिल्क मध्ये वेगळं लुक.
वाव, ही सेल्फ मध्ये, ही कॉन्ट्रास्ट मध्ये येते.
हम्म माझ्या मागे आहे
ही कशामध्ये येते पण?
एक, हे मऊ सिल्क आहे.
मऊ सिल्क.
हो, मऊ सिल्क पैठणी लुक आहे.
तर बघा अशी दिसेल पैठणी लुक, मऊ सिल्क. आणि
एक ही आहे आणि एक ही आहे,
ही कशामध्ये? कॉपर
सेम सेम मऊ सिल्क आहे. हे सेल्फ मध्ये temple border,
temple border. Okay, ही जी बॉर्डर असते टेम्पल बॉर्डर.
हा टेम्पल बॉर्डर पण खूप छान आहे, कलर पण रिच आहे, टील ब्लू कलर. असे वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला भरपूर भेटणार आहे.
ठीक आहे. इथं आल्यावरती तुम्हाला वरच्या सेक्शनला बघा, बॅक साईडला आहे वर्कच्या साड्या बघणार, वर्कच्या पण आहेत किंवा डिझायनरच्या पण आहे. आणि याच्यापेक्षा अजून आपल्याला चांगल्या रेंजच्या पाहिजे असेल ते खाली आहे. आता आपण हे कोणतं सेक्शन बघतोय साड्यांचं? हे काय?
आता हे आहे साडी आपल्याला रेडी टू वेअर, पटकन नेसणारी साडी, लगेच नेसलं की झालं तसं.
ओके, झंझटच नाही, कटकटच नाही.
असे readymade saree, last size thirty six
तरी साईज किती असेल? Thirty six. Okay, म्हणजे ज्यांना घ्यायचं असेल तर ह्या मेजरमेंट पर्यंत तुम्हाला इथं भेटून जाईल.
अवेलेबल आहे तुम्हाला सगळे वेगवेगळे.
अच्छा, मध्ये प्लेन आहे का?
हां, saree plain blouse heavy अशी येणार साडी तुम्हाला, काठाला आहे, बेल्ट अवेलेबल असतात त्याला.
okay, काठाला आहे सगळ्यांनाच.
हां, हे अशी तुम्हाला साडी येणार, तो आहे रेडी पल्लू,
आणि असा रेडी पल्लू, तर असा राहील तुमचा पल्लू. फक्त लॉक करा आणि घाला. तुम्हाला जे कलर पाहिजे असतील बघा, खूप सुंदर सुंदर कलर आहेत.
तसे अवेलेबल आहे हे सगळे.
हा कलर तर खूपच सुंदर आहे. मस्त मोठ्या मोठ्या पार्टींना तुम्हाला जायचं असेल हळू. आणि ही पूर्ण साडी, त्याचा पल्लू दाखवा, म्हणजे मध्ये तर समजून जातं. मेन म्हणजे पल्लू बघा, मस्तपैकी छान प्लेट आहे याच्यावर आणि असा हलका फुलका.
त्यात तुम्हाला हां आणि हा बेल्ट राहील. ब्लॅकमध्ये पाहिजे असेल बघा, ब्लॅकमध्ये पण आहे. ब्लाऊजवरूनच समजून जाईल तुम्हाला की साडी अशी राहील. त्यानंतर हेवी वर्कचं ब्लाऊज, लॉंग बाह्यांचं आहे, मस्त वर्क आहे बघा. तर याची रेंज अलग अलग असेल, पण किती असते अंदाजे?
अडीचपासून पुढे पुढे जसं तुम्ही डिपेंडेड आहे.
अडीच हजारापासून वर्कनुसार. ओके.
तर त्याच्यामध्ये थोडंसं इंडो वेस्टर्न पण आहे, जॅकेट स्टाईलमध्ये जे आता नवीन चालले आहेत.
आणि हे कोणतं? अच्छा, हे जॅकेट आहे वरचं,
ब्लाऊज, साडी आणि त्याच्यावरती हे जॅकेट दिलेलं आहे. तर थोडंसं हां युनिक लुक आहे हे.
थोडं काहीतरी नवीन.
तसे येणार हे पण ब्लॅक शेड सिक्वेन्समध्ये पूर्ण ओव्हरऑल
वाव, ज्यांना ब्लॅक पाहिजे ब्लॅक आहे, रेड पाहिजे, सगळे कलर आहे.
भरपूर कलर्स अवेलेबल आहे.
आणि हे मध्ये ब्लाऊज,
असं वेगवेगळे येणार त्याच्यामध्ये जॅकेट्स.
आणि हे पूर्ण प्लेन आहे का?
ही साडी प्लेन येणार तुम्हाला, फुल प्लेन saree, sequence jacket, पूर्ण ओव्हरऑल आहे ही साडी.
कारण हे वर्क पूर्ण आहे याच्यावरती,
आणि ही आहे
त्याच्यावरती तुम्हाला काही वर्क नाही, कारण हेच पूर्ण हेवी वर्कचं आहे.
नाही पूर्ण हेवी आहे तसं आहे.
तर हे असं राहील. तर आज आपण आलो होतो Bharatkshetra Dadar ईस्टला, त्यांचा नंबर पत्ता देणार आहे. आज आपण खूप सुंदर सुंदर साड्या पाहिलेल्या, लेहंगे पाहिलेत. दादाने आपल्याला खूप छान लेहंगे पण दाखवले, घालून पण दाखवले, साड्या पण दाखवलेल्या आहेत. तर तुम्ही थोडक्यात असा पत्ता वगैरे सांगून द्या.
या विजिट करा आपल्या Bharatkshetraमध्ये. खूप छान छान व्हेरायटी आहे इकडे, तुम्हाला बघू शकता तुम्ही. खूप सुंदर साड्या आहेत. अशी जसे पाहिजे तसं तुम्हाला व्हेरायटी भेटणार, तसे पाहिजे तशी क्वालिटी भेटणार मनासारखे.
आणि आणि आज आपण स्पेशल लेहंग्याचं केलेलं आहे ऑफरचं, आणि सगळ्यात मेन म्हणजे ऑफर आहे, तर इथं येणार तरच तुम्हाला कळेल ती ऑफर कोणती आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आज आपण स्पेशल हळदीचा व्लॉग केलेला आहे, रील केलेली आहे मध्ये, आणि ग्रीन साडीची जी मी आता घातलेली बघा. तर अशी जर तुम्हाला साडी पाहिजे असेल स्पेशल नवरीबाईसाठी तर इथं या, हळदीची घ्या किंवा साखरपुड्याची घ्या, इथं या, व्हिजिट द्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.